स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकरी कर्जमाफी व शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी पंढरपुरात मोर्चा काढला होता. या मोर्चात सहभागी होण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे आल्या होत्या. यावेळी त्यांनी व्ही I P कल्चरला फाटा देत शासनाच्या नियमांचं पालन केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मंदिरापर्यंत त्या चालत गेल्या. तसेच गाभाऱ्यात जाऊन चरण स्पर्श दर्शन घेण्याचे टाळून वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी नामदेव पायरीचं दर्शन घेतले. मी नेहमीच विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असते, परंतु आज रिंगण सोहळ्यानिमित्त आणि आषाढी वारीनिमित्त दर्शन घेतल्यानंतर एक वेगळे समाधान मिळतं, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज ह्या ठिकाणी वाखरी ह्या गावात बाजीराव वीर इथे रिंगण सोहळा होणार आहे आणि दोन्ही पालख्या, माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखी त्या ठिकाणी त्यांचं तळ असणार आहे आणि त्या दोन्ही पालख्यांच्या स्वागतानिमित्त आणि दर्शनानिमित्त आम्ही सगळे आलो आहोत. रिंगण देखील त्या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यानिमित्ताने आज विठ्ठलाचं दर्शन देखील ह्या ठिकाणी नामदेव पायरीपाशी घेतलं आहे. विठ्ठलाकडे नेहमी मी जेव्हा भावनापूर्वक नमस्कार करते तेव्हा माझ्या मनात एक कृतज्ञतेचीच भावना नेहमी असते. वर्षभरात खूपदा दर्शन होतं, पण आजचं दर्शन वेगळंच असतं. वारीच्या आषाढी एकादशीच्या आधीचं मला असं वाटतं पालख्यांचं दर्शन, वारकऱ्यांचं दर्शन, भक्तांचं दर्शन म्हणजेच विठ्ठलाचं दर्शन. प्रत्येकामध्ये विठ्ठल आहे आणि विठ्ठलाचा जो संदेश आहे सर्व धर्म समभावाचा, गरिबीला कोणतीही त्या ठिकाणी जात नसते, सगळे तल्लीन होऊन विठ्ठलाचं दर्शन त्या ठिकाणी घेत असतात. अनेक वर्षापासून ही यात्रा होते आणि देवाच्या आणि विठ्ठलाच्या कृपेने एवढी लोक, एवढी भाविक येऊन सुद्धा कधी कोणाला काही कोणत्या प्रकारची इजा मोठ्या प्रमाणात होत नाही. ही त्याची कृपादृष्टी आपल्या सगळ्यांवर. आणि मी आज विठ्ठलाच्या चरणी ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठीच प्रार्थना करते की या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त कर, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला दुष्काळमुक्त कर. जो शक्तिपीठचा रस्ता ज्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे, पहिले तुम्ही जल घेता, जंगल, जमीन, आता काय उरलंय आणि मोबदला पण त्यासाठी मिळणार नाही आहे. तो शक्तिपीठ मार्ग आम्हाला ह्या ठिकाणी नकोय. त्यासाठी देखील मी देवाला, देवाच्या चरणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली आणि सर्व महाराष्ट्राच्या लोकांच्या वतीने मी देवाला हीच साक हेच साकडं घालते किंवा मागणी करते की पुन्हा एकदा ह्या पुरोगामी महाराष्ट्राचे विचार, पुरोगामी विचार लोकांच्या मनात आण आणि ह्या महाराष्ट्राला अन्यायापासून मुक्त कर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.